ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या बरोबर समोर उभा आहोत. मागे कमान दिसते. या काही माऊली आता पालखीत सहभागी झालेल्या आहेत. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूयात. रामकृष्ण हरी माऊली, तुम्ही किती दिवसापासून पालखी करताय?
रामकृष्ण हरी. हा, रामकृष्ण हरी. आम्ही हा आम्ही वीस वर्ष झालं, वीस वर्ष झालं आम्ही पायी मालकी संघ राहता. पाच नंबर आमची दिंडी, नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, जामगाव आमचं. आम्ही मालकी संघ आनंदी आनंद वाटते.
होय,
आम्ही चांगला मराठवाडा, मराठवाडा हा, आनंदी आनंद होते.
मराठवाड्यातले का तुम्ही?
आम्ही पालखी संघ राहतात पाच नंबरला. आणि आमचं जामगाव आहे, नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, आणि शकुंतलाबाई मोरे, जाम.
मग एवढं कुठून चालत आलात तुम्ही?
तर आम्ही आता आळंदीहून चालत चाललो पंढरपूरला, मुखेड तालुका,
मुखेड.
मग आता पंढरपूर पर्यंत चालत जाणार.
पंढरपुरापर्यंत चाललो आम्ही.
मग काय पाय वगैरे दुखत नाहीत या वयात?
माऊली आमचं चकलेट करत, इजे करत.
तुम्हाला काय अनुभव आहे? तुम्ही किती वर्ष झालं करताय?
आम्ही पंचवीस वर्षापासून करते. माझं नाव मला मारुती मुगुटकर, जाम बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
किती वर्ष झालं पालखी करताय?
आम्ही पंचवीस वर्षापासून पायवारी करतो.
होय का? मग पाय वगैरे काय दुखत नाही या वयात?
हो, काही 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 त्रास होत नाही आम्हाला.
मग घरी काही शेती वगैरे?
घरी शेती वगैरे सगळं आहे. माऊली पेरणी करती, पाऊस पडती, सगळं काय ठीक आमचं.
मग आता कोण बघतंय शेती?
आता काय घराकडे माणसं आहेत की आमचे.
तुम्ही किती वर्ष झालं?
चांगला आनंदी आनंद वरचा या वाटतं.
मी हे दुसऱ्या वरीस आहे, दुसऱ्या वरीस आहे.
कितवा? होय का? कसं काय यायला लागला पालखीला?
हो,
आ
पालखीला कसं काय यायला लागला?
आता या वाटलं, घर सोडा वाटलं. ते पालखीच्या आता गेल्या सालपासून नाद लागला ना घर, या वाटलं हो का. मग
मग घरचं कसं काय?
घरचं करीत राहतात मा- माणसं.
कशी आहे मग या वर्षीची पालखीची व्यवस्था?
छान आहे, छान आहे, अगदी आनंदात आहे.
अगदी आनंद
सत्यभामाबाई श्रीकांत मोरे, जाम बुद्रुक, मुखेड तालुका, जिल्हा नांदेड.
तुम्हाला काय वाटतं माऊली?
माझी पहिलीच वारी आहे.
होय, कसं काय आला मग वारीला या वर्षी? कोणी सांगितलं यायला?
या वाटलं, आनंदात या वाटलं.
जाऊन आणली पण
जाऊ बाई ना आमच्या आणल्या.
होय का?
हा.
मग तुमची इच्छा होती का यायची?
हा, इच्छा
कवा का होईना या वाटलं तर चाललं होईना वाटलं तर.
मग पहिलाच अनुभव आहे, मग कसं वाटतंय?
चांगलं वाटतं,
छान आनंद
छान आहे ना.
छान.
पाय वगैरे दुखतायत का एवढं चालून?
नाही.
त्या माऊली काय बी करत.
कुठून चालून आलाय तुम्ही?
जांबून
मुखेड
चालत कुठून आलाय?
चालत आळंदीहून.
आळंदी.
आनंद.
आता पंढरपूर पर्यंत जाणार?
हा.
हा.
माऊलीना पाय सुद्धा टोंगळे सुद्धा राहिले माऊलीचे, टाचा दुखायला राहिल्या. मला आतापर्यंत काहीच नाही माऊली.
होय का? किती वर्ष झालं वारी करताय?
अठरा वर्ष झाले माऊली.
आणि आता ह्या वर्षीचा काय विशेष अनुभव?
या वर्षीचा अनुभव आहे माऊली. माऊली छाता भरून येऊ लागला, राहिला सगळा राहिला व्यवस्थितशीर, काहीच नाही मला. टणटण हा माऊली. वारीमध्ये उत्साहाने करतो वारी मी.
होय का? तुम्हाला काय वाटतं माऊली?
तो छान वाटतो ग माझ्या शरीराला.
किती वर्ष झालं वारी करताय?
ते ते तिसऱ्या तिसऱ्या वर्षी
कसं काय यायला लागला वारीला मग?
वारीला यायचा आनंद वाटतो म्हणून यावं लागलं.
मला अनुभव आला माऊली.
काय अनुभव आला तुम्हाला?
माऊली माझे माझे टोंगळे दुखालेले राहिले माऊलीच्या कृपेनं. मला टाचा दुखू लागल्या राहिल्या माऊली. मला अटॅक आला होता, मग अटॅक पण राहिला.
अच्छा, वारीच्या यायच्या आधी पण तुम्हाला त्रास होत होता का?
वारी नाही अगोदर त्रास हो काहीच नव्हता माऊली, पण आता याच्यातही त्रास नाही मला. पहिल्या
वारीला यायला लागल्यापासून सगळा त्रास बरा झाला?
हो, चक बरा झाला माऊली.
अरे वा, म्हणजे डॉक्टरांकडे जायची आता गरज नाही.
नाही नाही, डॉक्टराकडे जायची गरज नाही माऊली.
ठीक आहे, चालेल, thank you.